भैरूवस्ती आणि लिमयेवाडी येथील उदय विकास विद्यालयात महिला मेळावा विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला.
भैरूवस्ती लिमयेवाडी येथील उदय विकास विद्यालयात शिक्षक पालक यांच्यातील संबंध दृढ होण्यासाठी आयोजित केलेला महिला मेळावा विविध उपक्रमांनी उत्साहात पार पडला. मकर संक्रांतीनिमित्त माता पालकांसाठी हळदी कुंकू आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. प्रारंभी विवेक बहुउद्देशीय शिक्षण संशोधन संस्थेच्या उपाध्यक्षा शारदा गायकवाड यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यांनी सर्व माता पालकांचं हळदी कुंकू लावून वाण देऊन स्वागत केलं आणि महिला सक्षमीकरणाविषयी मार्गदर्शन केलं.
आज पूर्वीच्या काळात बायकांना शिक्षणाचा अजिबात अधिकार नव्हते, काहीच नाही. अगदी फक्त पुरुषांनी शिकायचं, बायकांनी आपलं घरकाम करायचं किंवा हे करायचं असंच होतं. परंतु यांनी पुढाकार घेऊन पहिली शाळा काढली, लोकांचा विरोध सहन केला, दगडफेक झाली, चिखलफेक झाली, तरी सुद्धा त्यांनी जुमानलं नाही. यांनी दोघं पती पत्नी मिळून स्त्री शिक्षणाची मोहीम राबवली आणि आज आपण या त्या त्यांच्या प्रयत्नाचं फळ म्हणून आपण आज इथे उभं आहोत. आज मला सांगायला अभिमान वाटतो की आज एकोणीसशे पासष्ट साली ही शाळा ओपन केली, ज्या वेळेला इथं सुद्धा मागासलेले लोक सर्व होते, कुठली बायकांचे काय मुलं सुद्धा शिकायला तयार नव्हती. अशा परिस्थितीमध्ये आपली एकमेव शाळा पहिल्यांदा इथं होती, एकमेव शाळा. तेव्हापासून म्हणजे किती सर्वांचं मतपरिवर्तन करून सर्वांना शिक्षणाचा प्रवास आणून सोडला. आणि आता आज या शाळेची मुलं तुम्हाला सांगते नव्वद ते नव्वद पंच्याण्णव टक्के मुलं या शाळेत शिकलेले आहेत आणि आज मोठ्या मोठ्या हुद्द्यावर जाऊन रिटायर झाले. कोण पोलीस इन्स्पेक्टर, कोण डी डीन झाले, कोण महाराष्ट्राचं सुद्धा डीन झाले, कोण अधिकारी वगैरे असे पुष्कळ. आणि बहुतेक पारसी समाज किंवा एकदम सारा समाजाचे सगळे लोकांना नोकरी धंदे या शाळेत.
प्रमुख पाहुण्या म्हणून स्वाती जाधव, मुख्याध्यापक प्रकाश कोळी, अनिता जाधव यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक महादेव देवकर यांनी केलं. या प्रसंगी मुख्याध्यापक प्रकाश कोळी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी शिक्षकांनी विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढ आणि सुरक्षेबाबत माहिती दिली. महिलांसाठी विविध खेळही घेण्यात आले. काही महिलांनी उखाणे घेतले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वैभव गावडे, गोपाळ पवार, सुवर्णा गायकवाड, शहेनाज शेख, सायली हुलकर्की आदींनी परिश्रम घेतले.